लक्ष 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 लक्ष.
छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या उत्साहात संपूर्ण राज्यात जयघोष. छत्रपती श्री शिवाजी महाराज जयंतीच्या उत्साहात संपूर्ण राज्यात जयघोष होत असताना आबासाहेब भडांगे आणि त्यांच्या जय भवानी मित्रमंडळ यांचंही योगदान आहे. कोरोना काळात समाजासाठी दिलेली मदत, विशेषतः गोरगरिबांना औषध आणि विद्यार्थ्यांसाठी पाठ्यपुस्तकांचं वाटप हे त्यांच्या सामाजिक बांधिलकीचं प्रतीक आहे. महत्त्वाचं म्हणजे आबासाहेब भडांगे यांनी कधीही स्वतःची प्रसिद्धी केली नाही. प्रसिद्धीपासून दूर राहून महिला दिन, हळदी कुंकू समारंभ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या जयंतीसारखे कार्यक्रम आयोजित करून त्यांनी सामाजिक ऐक्य वाढवलं आहे. नाशिक लोकशाही न्यूजच्या प्रतिनिधींनी त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. यावरूनच त्यांचे सामाजिक कार्य कुटुंबासोबत मिळून कसे पुढे चाललं आहे हे स्पष्ट होतं. अशा कुटुंबांचा आणि संस्थांचा समाजाला नेहमीच मोठा आधार मिळत असतो.
श्री सालाबादप्रमाणे शिवजयंती जन्मोत्सव हा सर्वजण साजरा करतात, त्याप्रमाणे मीही दरवर्षी करतो. यामागचा उद्देश म्हणजे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रेरणेने आपण जनजागृती अभियान यामधून राबवण्याचा असा एक छोटासा उद्देश आम्ही जनतेसमोर ठेवत असतो. आणि ह्या निमित्ताने चार लोकांशी आमचे संवाद साधण्याचा प्रयत्न करतो. कोणाच्या अडीअडचणी असो, कोणाचे काही प्रॉब्लेम, कोणाच्या दवाखान्याचा प्रॉब्लेम, कोणाच्या काही आर्थिक स्थितीला आमचा मूठभर जरी सहभाग जरी झाला तर आम्ही त्याच्यामध्ये आमचं भाग्य समजतो. कोरोना काळामध्ये जनतेवर खूप मोठा प्रसंग ओढवला होता. त्या काळामध्ये काही समाजकारण्यांनी गोरगरिबांना धान्य वाटपाच्या माध्यमातून व्हॉट्सअप, फेसबुक याद्वारे अशी जाहिरात करणं चालू केलं, पण ते मला अयोग्य वाटलं. का का आपण कोणासाठी काहीतरी करत असताना दिखावा करणं हे मला योग्य वाटत नव्हतं. मी माझ्या मंडळाच्या मार्फत मुलांना अन्नधान्य किती लागन, काय लागन हे मुलांना देऊन त्यांना ह्या गोरगरीब जनते म्हणजे ज्यांना अडचणी, ज्यांना गरज आहे त्यांच्या घरापर्यंत हे अन्नधान्य पोहोच करण्यात यावं आणि पोहोचही केलं. पण कुठल्याही प्रकारचं व्हॉट्सअप आणि जाहिरात करण्याचं हा उद्देश मुलांना पण समजून सांगितलं की आपल्याला ते करणं योग्य वाटणार नाही.
सर, ज्याप्रमाणे तुम्ही आता शिवजयंतीचं आयोजन केले, तर त्याप्रमाणे तुम्ही कोणकोणते वर्षभरात महिलांसाठी किंवा कोणत्या नागरिकांसाठी कोणकोणते कार्यक्रमाचं आयोजन करता?
कार्यक्रम वर्षातून आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्याही जयंती आम्ही साजरी करतो. त्याचप्रमाणे महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम असो किंवा नवरात्रोत्सव असो, जो महिलांचा खूप आवडता उत्सव असतो, त्यामध्ये आम्ही सर्व महिलांचा सहभाग घेऊन नवरात्रोत्सव साजरा करतो. किंवा आम्हाला काही जनतेची मागणी आली का आम्हाला असं असं काही कार्यक्रमाची आवड आहे, जसं इथं काही मंदिर आहे, देवस्थान आहे, ते म्हणले आम्हाला इथं आता थोडक्यात 26 जानेवारीला आता इथं आमच्या समर्थनगरमध्ये भोलेशंकराचा कार्यक्रम ठेवला होता. ती पण लोक माझ्याकडे आले होते, त्यांना पण मी प्रतिसाद चांगला दिला. बिनधास्त करा म्हणलं, आमच्याकडून काय योगदान होईल ते तुम्हाला पूर्णपणे मिळण्यात यावे.
Nashik Laksh news bureau report, Nashik.